ते सकाळी ना 4:30 वाज झाले आणि नेमकं मी आता फ्रेश होई झाले. हे मागे आमनं पॅकिंग आहे, पॅकिंग होई झाले आणि 10 मिनिटामा मी निघी राहू का कोथरूड. आता मी निघी राहून वाडे कोथरूडतीन. चला सर, काढा गाडी.
चलो.
जवळपास सकाळी 4:30 वाजता झाला. 4 वाजता आम्ही बरोबर निघ जातो, 4:30 वाजता. आणि नेमकं नेमकं देखा की सकाळ सकाळ आमले थंडी वाजस नाही आणि आम्ही दोन्ही मित्रसनी ना स्वेटर जे बोलतोस ना ते घालत नव्हतं आम्ही. थोडी तर थंडी वाजी राहती, पण काय करतोस आम्ही, आमना फुल कॉन्फिडन्स घालत नाही ना, आम्ही निघ जातोस पुढे. देखा मग काय वस. आणि जो आम्ही रूट सिलेक्ट केला होता, त्या रूटवर आमले भीमाशंकर बी लागस, तर तुम्ही त्या रूटतीन भीमाशंकर बी जा शकतात. तुमले अजून बरंच काही तुमले या व्हिडिओमध्ये देखायला भेटेल, तर तोपर्यंत पुरा लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुरा व्हिडिओ तुम्ही देखा, स्टेप बाय स्टेप तुमले बट्ट गोष्टी सांगतो मी हळूहळूपणे, बट्टाच नाही व्यवस्थितपणे ऐका आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब विसरू नका. चला मग पुढे जाऊ सांगतो.
आता कमीत कमी 20 मिनिटामध्ये नारायणगाव पोचतो आणि सर्वात मोठी गोष्ट आहे की या ट्रेन मला जवळपास 80 किलोमीटर लागाव आहे हरिश्चंद्रगड जावाले ते. मित्रांनो, थोडी थोडी मस्त मजा येणार आहे आपल्या आडे. जवळपास श्री क्षेत्र ओझर गणपती बाप्पाना मंदिर आपल्या 4 किलोमीटर लागी ना. तर जाऊ आपण 2 मिनिटं लेसू, त्यानंतर मग हरिश्चंद्रगड जावा.
देखा देखा व्ह्यू देखा देखा. या शाळाना पोरे बी, त्या I think त्या दिवशी शनिवारच होता. सकाळ सकाळ पोरे शाळा होती. देखा मस्त आमले काय म्हणतो तो नदी पण देखायला भेटस. आम्ही त्या रस्त्यातून सरळ निघ जातस. असं एवढं मस्त दृश्य की हा खरं मनले वाटस की हा खूपच मस्त असं दृश्य आमले देखायला भेटस. बाजूमा खेत देखायला भेटस, शेती होती मस्त. अरे एक नंबर, म्हणजे असं मनले असं सकाळ सकाळ म्हणजे दृश्य असं मनले अरे प्रसन्न करी जाय. तर आम्ही पुढे निघतो थोडं थोडं हळूहळू. देखा देखा गणपती बाप्पानं मंदिर लागणार. चला सांगा तुमला अजून.
विघ्नहर्ता गणपती बाप्पा देवस्थान ट्रस्ट ओझर. ही लागणार भाऊ आपण गणपती बाप्पानं मंदिरला गाडी आते दर्शन लेवाले.
चला भाऊ, गुगल मामेला बंद करू साला, कधी कधी चुकाड देसा रस्ता रुस्ता साला, आपल्या टेन्शन लागे. चला गुगल बंदच करू मी आपल्या हाते, बिना मॅपनं जाऊत आते जवळच आपला.
मोठं पार्किंग झोन आहे ओझरमा. आते देखू आम्ही मनी गाडी कधी पार्किंग करू ते मन गाडी करता पार्किंग शे का नाही हो. का फोर व्हीलर मा लाई दूत आपण का हो, लाई द्याव ना का फोर व्हीलर मा? हा, चला लाई दूत फोर व्हीलर मध्ये आपण. चला गाडी पार्किंग कर दी मस्त ते. ऐशी आपली गाडी पार्किंग होई मस्त. देखा मित्र, तुम्ही आता गाडी पार्किंग करी मस्त. ते आम्ही ओझर गणपती बाप्पाकडे जायला म्हणतात ते मस्त. आते वाजले जवळपास 7:30 ना, 7:30 वाजले बरोबर. आमले हरिश्चंद्रगडकडे पण जाणे कारण रस्तामा आमले भेटी गे गणपती बाप्पानं मंदिर. तर आमनी इच्छा होई की चला बो गणपती बाप्पानं दर्शन घेऊ.
नाही, नाही.
कुठलं बी चांगला कार्य करा पहिले आपलं गणपती बाप्पानं दर्शन लिहा पाहिजे, बरोबर का नाही? मग आपण चला मग गणपती बाप्पानं दर्शन घेऊ, त्यानंतर पुढे जाऊ आपण. चला मग.
देखा तुम्ही भक्त भवन केंद्र आहे का म्हणा मित्र. गाडी चालायला खूप थकी झाला, देखा आणि विचार नाही त्यांना आजूबाजू.
तुमला हनुमानना मंदिर, गवडी बाबाना मंदिर, मग त्यानंतर जनसंपर्क कार्यालय आहे. देखा भो, श्री विघ्नहर्ता गणपती बाप्पाना मंदिर. अनएक्सपेक्ट करा होतं भो, मंदिराचं बी दर्शन होई गया. हा, एक नंबर. काय भो, मस्त बुटे वगैरे चप्पल काढायला. चला भाते जाऊ दर्शन करता.
चप्पल बूट काढलं तर आम्ही मंदिरमा एंट्रन्स करतो. देखा तुम्ही सांगा मस्त आजूबाजू मग बाजार देखाल तुम्ही भेटस. तर आम्ही पुढे जातस. काय देखा, स्वागत देणगी कक्ष. आणि मी सध्या व्हिडिओ काढून तो भाऊनी सांगितलं व्हिडिओ काढू नको भाऊ, मोबाईल अलाउ नाही आहे. मग आम्ही मध चालणार जातस. हे देखा गणपती बाप्पा मंदिर मस्त. सकाळ सकाळ बरीच पब्लिक आहे साडे.
एवढं मोठं चांगलं आनंदनं क्षण आहे आमना करता. ती गणपतीना आरती पण आमले भेटली, मोठी गोष्ट आमना करता.
गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम्.
थोडा नाश्ता करलोत मेंदूवडाना. ओझरमा नाश्ता करत होता आम्ही सध्या.
मस्त आमना नाश्ता बी होई गया. आणि सर्वात मोठी गोष्ट आहे, नाश्ता वगैरे खूप महाग आहे, थोडा विचार करा. आणि काही फोटो तुम्हाला करता की आमना ओझरनं गणपती बाप्पानं दर्शन बी होई. त्यांना बाजूमा एक मस्त असं काय म्हणतात ते, असं नदी आहे, व्ह्यू एकदम मस्त आहे की तुम्ही त्यांना बी आनंद लिहू शकता. आणि काही फोटो तुम्हाला करता की देखा तुम्ही व्ह्यू कसा आहे काही नाही. आणि पुन्हा तुम्हाला अजून एक व्हिडिओ लगेच येईल ना आपला. चला मग पूर्ण व्हिडिओ देखा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री हरिश्चंद्रगड लवकर येईल ना तुम्हाला करता.